अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आता पितृ पंधरवाडा चालू आहे. पितृ पंधरवाडा झाले तर मग आता नवरात्री पंधरवाडा चालू होतं. तर हे पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांची संतुष्टीसाठी काही उपाय सेवा केली जाते. तसेच काही आपल्याला आपल्या पितरांचे शुभ संकेत आपल्याला पाहायला भेटत असतात. हे तुमच्यासोबत पण घडतं का? तर ते कोणकोणते संकेत आहेत ह्या व्हिडिओमध्ये तर आपण जाणून घेणारच आहोत. पण पितृंचे काही दोष आपल्याला जाणवत असतील, काही वाईट पण दोष असतात आणि चांगले पण असतात. जर आपल्या घरामध्ये आपल्या लग्नामध्ये आपल्या मुलं लग्नायोग्य झालेले आहेत, ते सगळं योग्य आहे, नोकरी चांगली आहे, मुलगा पण देखणा आहे किंवा मुलगी देखणी आहे, पण त्यांना त्यांचं लग्न जमत नसेल, काही कारणाने अडथळे येत असेल तर समजून घ्या की तुमच्या पितरांचाच दोष आहे. तुमचं सगळं काही योग्य आहे तर लग्नामध्ये योग्य असूनसुद्धा जर जमत नसेल तर हे पितरांचे दोष असतात. म्हणून आपल्या पितरांच्या शांतीसाठी एखादी जाणकार ब्राह्मणाकडून तुम्ही जाणून घ्या आणि ते तुम्ही करू शकता. आणि तसेच अजून आपल्या लग्न झालेलं आहे पण संतान प्राप्ती होत नाही, सगळं काही डॉक्टरी रिपोर्ट चांगला आहे, नॉर्मल आहे, संतान प्राप्ती होत नाही, अशा वेळेससुद्धा आपल्याला पितृदोषाचा त्रास असतो. आणि तसेच आपल्या घरामध्ये बघा एखाद्या वेळेस घटस्फोटसारख्या गोष्टी घडतात. आपल्या मुलांचं लग्न जमत तर नाही आणि काही खूप कोशिश करून आपण कसं तरी उपाय करून सेवा करून आपण मुलांचं लग्न जमवतो, देवाच्या कृपान कृपेने ते जमलं जातं. पण वर्ष दोन वर्ष तीन वर्ष असे झाले की मग त्या दोघांमध्ये वा आपसमध्ये वादविवाद होतं आणि ते घटस्फोट घटस्फोटपर्यंत जातं. तर अशा वेळेससुद्धा हे सगळे दोष आपल्या पितरांचेच दोष असतात. हे संकेत तुम्हाला जाणवत असेल तर ह्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. ह्यांच्यावरती काहीतरी तुम्ही एखादी जाणकार ब्राह्मणाकडून तुमची कुंडली किंवा तुमचं घरांची वास्तू वगैरे दाखवून घ्या आणि मग त्यांचे जे ब्राह्मण देवता जे सांगतात तशा प्रकारे तुम्ही आपल्या पितरांची शांती करू शकता. ह्या संकेताकडे तुम्ही बिलकुल दुर्लक्ष करू नका. हे संकेत सगळे आपल्या पितरांचेच असतात. बघा, देव एकदा नाराज झालं तर देवांना प्रसन्न करता येतं, पण पित्र जर नाराज झाले तर पितरांना प्रसन्न करता येत नाही. म्हणून ह्या पितरांच्या संतुष्टीसाठी, स त्यांच्या सद्गतीसाठी, त्यांचं आपल्यावर आशीर्वाद असावं म्हणून ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये काही असे विशेष सेवा केले जातात. तर सेवा काय करायचे, उपाय काय करायचे बघा.
आपल्याला सकाळी उठल्यापासनं आंघोळ झाल्या झाल्या तर चिमटभर साखर घ्यायची आहे आणि आपल्या गा गॅलरीतून खाली टाकून द्यायचं आहे. हे पहिलं काम झालं. आंघोळ झाल्या झाल्या दोन मिनटं पितृसूक्त, पितृअष्टकम हे आपल्या नित्यसेवेमध्ये आहे किंवा तुम्ही गुगलवर तर सर्च करू शकता. हे दोन मिनटामध्ये तुम्ही वाचू शकता. एक बेडशीट घ्यायचं आहे, आपल्या दक्षिणेकडे तोंड करायचं आहे, एक दिवा समोर लावायचा आहे दक्षिण भिंतीला. गॅलरी असेल किंवा भिंत असेल किंवा गॅलरीच्या बाहेर करू शकता किंवा भ गॅलरी जर नसेल तर तुम्ही घरामध्ये दक्षिणकडे तोंड करून हे पितृसूक्त वाचू शकता. दोन मिनटामध्ये वाचून झालं, मग हातपाय धुवायचं, मग हा आपली नित्यपूजा करून घ्यायची. मग नंतर बरोबर बारा ते साडेबारा ह्या वेळामध्ये थोडासा मूठभर भात शिजायचा, त्याच्यावर एक चपाती आणि थोडीशी दही, काळे तीळ आणि एक थेंब तूप टाकायचं आहे आणि एक तांब्या पाणी आपल्या कावळ्यांना द्यायचं आहे. कावळा वरती किंवा आपल्या गॅलरीमध्ये येत असेल तर गॅलरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला ते दहीभात वरती ठेवून द्यायचं आहे. हे आपण सेवा पितृ पंधरवाड्यामध्ये दररोज करू शकता. पितृसूक्ताचं पाठनसुद्धा आपण पितृ पंधरवाड्यामध्ये दररोज करू शकता. दुसरं काम म्हणजे आपलं जो सकाळी उठल्या झोपेतून आपण उठल्या उठल्या आपल्या माठातलं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे आपण जिथं पाणी भरून ठेवलेलं आहे, माठ असो किंवा हंडा असो. आजकालचं क जमाना कसं झाले बघा, ॲक्वागार्ड आल्यामुळे आपण एक हंडा एक माठसुद्धा घरामध्ये भरून ठेवत नाही. तर आपल्या घरामध्ये हा एक हंडा किंवा माठ भरून आवर्जून ठेवावा, कारण का ती जिथं आपण माठ आणि हंडा भरून ठेवतो तिथं आपल्या पितरांचं स्थान राहतं. आणि आपल्या घरामध्ये मा माठ किंवा हंडा भरून ठेवणं हे शुभचं प्रतीक आहे. म्हणून एक माठ आवर्जून भरून ठेवा. तुमच्याकडे ॲक्वागार्ड असेल तरी पण एक माठ आवर्जून भरून ठेवावा. त्याच्यातलं पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्या मुख्य दरवाजावर थोडं थोडं शिंपटायचं आहे. ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये तुम्ही दररोज हे सेवा उपाय करा. आणि पित्र बघा रात्रभर आपल्या दरवाजाला येऊन बसलेले असतात. समजा काही कारणाने आपल्याला दहीभात किंवा त्यांचं पिंडदान, तर्पणविधी करता नाही जमलं तर दररोज जरी समजा तुम्ही दररोज उठल्या उठल्या आपल्या माठातलं पाणी आपल्या मुख्य दरवाजासमोर जर शिंपडलं तर आपले पित्र जे रात्रभर येऊन बसलेले असतात तर ते पित्र आपले तृप्त होतात. आणि मग हे नाही केलं तरीही आपले पित्र शांत होतात. काही विधी, तर्पणविधी, पिंडदान ह्या वस्तू जरी नाही केले तरी आपण दररोज पितृपंधरवाड्यामध्ये मुख्य दरवाजावर पाणी शिंपडले तर आपले ते पित्र संतुष्ट होतात. ही सेवा आपल्या पितृपंधरवाड्यामध्ये करायचंच आहे. आणि नेहमी आपण जरी केला तरीही खूप आपल्याला सुंदरसे असे अनुभव येतात. कारण का नकारात्मकता शक्ती आणि हे पित्रांचं वास हे मुख्य दरवाजावर ये येऊन बसलेले असतात. म्हणून बघा अगोदरचे जे लोक होते ना, अगोदर काय करायचे, उठल्या उठल्या आपल्या मुख्य दरवाजावर पाणी मारूनच मग पुढे पुढचं कार्य करत होते. आत्ता पण अजून काही गावामध्ये खेड्यामध्ये ही प्रथा आहे. शेणानं सारून घेणं किंवा पाण्याचा सडा मारणं ही प्रथा अजूनसुद्धा आहे, आपल्याला तर माहितीच असेल. पण आता कसं आपण शहर वस्तीमध्ये राहाय राहायला आलो आणि दार सगळं चोवीस तास आपलं बंदच असतं, म्हणून आपण दार उघडत नाही आणि बाहेर पाणी वगैरे टाकत नाही. कारण बाहेरचं कचरा नेणारा पण माणूस दुसराच असतो आणि झाडून घेणारा पण माणूस दुसराच असतो, म्हणून आपलं काहीच कार्य तिथं नसतं. म्हणून ह्या गोष्टी आपण पितृपंधरवाड्यामध्ये तर आवर्जून टाळावा. पाणी टाकणं, पुसणं हे दररोज करावा थोडं तरी, म्हणजे आपले पित्र येतात आणि ते पित्र संतुष्ट होतात. जर ह्या पंधरवाड्यामध्ये जर आपल्याला काही आपले पित्र पितृ पंधरवाड्यामध्ये जर चांगल्या गोष्टी घडत असेल किंवा आपल्याला कोणी मदतीचं मदत मागायला येत असेल तर समजा की हे तुमचे पित्रच आहेत, तुमच्या आजूबाजूला आहेत, कोणत्या रूपामध्ये तुमच्याकडे येतात, जसं पशु म पशुप्राणी किंवा गोरगरीब लोक येतात मागायला, तर असं समजा की हे तुमचे पित्रच आहेत, हे तुमच्याजवळ तुमच्या अवतीभोवती वास करत आहेत. तर त्यांची तुम्ही जे काही ते आपल्याकडं अपेक्षा करतात, मागतात, तर ते प्रेमानं त्यांना द्या, मानसन्मान करा. कोणी गाई आले तर गाईला घास द्या, कुत्रा आला आपल्याकडे तर कुत्र्यालाही घास द्या. कावळे आपलं दारा दारासमोर बसून काव काव करत असतील तर ते क समजा असे पित्र तुमचेच आहे, ते तुमच्याकडे काहीतरी आशाने येतात किंवा तुम्हाला शुभ संकेत देत असतात, तर त्यांना थोडंसं घास द्या, पाणी प्यायला ठेवा. किंवा आपल्या घरी बघा अचानक कोणी असं भिकारीच्या रूपामध्ये किंवा छोट्या मुलांच्या रूपामध्ये मागायला येतात, तर अशा व्यक्तीला त्यांचा अपमान करू नका आणि त्यांना जे योग्य तुमच्याकडून होईल त्या वस्तू तुम्ही त्यांना दान करा आणि त्यांना मानसन्मान प्रेमानं बोला. ह्या पितृपंधरवाड्यामध्ये असं समजा की आपले पित्र आपल्या आजूबाजूच आहेत आणि ते आपल्याशी संपर्क साधतात, तर ते सूक्ष्म रूपामध्ये आपल्याकडे येतात, आपल्याशी संपर्क सा साधतात. तर ह्या पितृपंधरवाड्यामध्ये ह्या गोष्टी जर तुम्हाला घडत असेल तर तुम्हाला तुमचे पित्र शुभ संकेत तुम्हाला देत आहेत आणि तुम्ही असेच कार्य करत राहा आणि तुमचं परिवार, तुमचं कुल असंच यशस्वीपणे पुढे चालू द्या, यशस्वीपणे पुढे चालू द्या. म्हणून आपले पित्र आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर ही पितृपक्षाविषयी थोडीशी तुमच्याशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, एक लाईक जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये एक छानसं एक कमेंट लि कमेंट लिहा, म्हणजे लाईक आणि बेलायकनचं बटन प्रेस करा, म्हणजे जी मी तुमच्यासाठी माहिती घेऊन येत जाईल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता पितृपंधरवाडा संपला की आता आपली नवरात्रीविषयी माहिती मी नवीन नवीन माहिती सगळी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद.